वसंतराव नाईक जिल्हा रुग्णालयातील प्रशिक्षणार्थी डॉक्टरांनी रुग्णांचे नातेवाईक व रुग्णसेवेच्या निमित्ताने येथे येणाऱ्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडून डॉक्टरांसोबत अभद्र व्यवहार केला जात आहे. रविवारी चार जुलैच्या रात्रीसुद्धा असाच प्रकार घडल्याचा आरोप करीत काल रात्रीपासून प्रशिक्षणार्थी डॉक्टरांनी रुग्णसेवेचे काम बंद आंदोलन सुरू केले. त्यामुळे सोमवारी दुपारपर्यंत या स्ट्राईकमुळे जिल्हा रुग्णसेवा काही प्रमाणात विस्कळीत होताना दिसली. दरम्यान सोमवारी दुपारी जिल्हा रुग्णालयाचे सहाय्यक अधिष्ठाता डॉक्टर सुरेंद्र भुयार यांच्यासह प्रशिक्षणार्थी डॉक्टरांच्या शिष्टमंडळाने या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. यावेळी जिल्हा रुग्णालयात सुरळीतपणे रुग्णसेवा व्हावी यासाठी डॉक्टरांना सुरक्षा मिळावी अशी मागणी केली. जिल्ह्यातून ग्रामीण भागातून रुग्ण येत असतात. या दरम्यान कधीकधी रुग्णांचे नातेवाईक आणि डॉक्टर प्रशिक्षणार्थी डॉक्टर यांच्यासोबत शाब्दिक वाद होत असतात. मागील आठवड्यातही एका रुग्णाचे नातेवाईक एका प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरासोबत वाद झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर रविवारीही असाच प्रकार घडल्याचा आरोप करीत येथे डॉक्टरांनी काम बंद आंदोलन केले होते.
आठ दिवस आधी जे माझ्यासोबत एक इन्सिडेंट झाला होता, जो व्हिडिओ व्हायरल केला होता, त्यासाठी ना कोणी इन्स्टिट्यूटने काही ॲक्शन घेतलं गेलं नाही. त्याचा सेकंड पार्ट ना कोणी ऐकून घेतला आहे. फक्त त्या बेसिसवर लोकांनी मला डिफेम करण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरी जी साईट होती, जे मला जबरदस्ती करून मला सांगितलं गेलं होतं की सही कर, ही ही गोष्ट कोणालाच माहिती नाही आहे. फक्त त्या आधीच्या बेसिसवर जे व्हिडिओ आहे त्या बेसिसवर मला ब्लेम केलं जातं आहे, माझ्या कम्पॅटेबिलिटीवर क्वेश्चन केला जातो आहे. त्यानंतर ओपनली थ्रेट करतात मला लोक येऊन. हे दोन वेळेस झालं आहे. एकदा भर दहा अकरा वाजता कॅज्युअलिटीमध्ये आणि काल रात्री साडे अकराच्या दरम्यान I C यूमध्ये लोक येऊन मला ओपनली थ्रेट करतात की तू बघून घे. मला कम्प्लिटली डिफेम केला जातोय. पण ह्यासाठी इन्स्टिट्यूटकडे मी आठ दिवस आधीच लेटर दिलं होतं. इन्स्टिट्यूटनी ह्यासाठी काहीही ॲक्शन घेतली नाही आहे, ना मला अशुरन्स दिले. जो सो कॉल्ड सोशल वर्कर होता, ज्यांनी माझ्यासोबत जे अग्रवेट केलं त्या सिच्युएशनला, तो व्यक्ती अजूनही कॅज्यु आपल्या कॅम्पसमध्ये फिरतो आहे. मला अशुरन्स दिलं गेलं की तो व्यक्ती राहणार नाही, बट तो अजूनही फिरतो आहे आणि मला थ्रेटन फील होतं आहे. आणि इवन बाकीचे जे मला हे केलं होतं, सेफगार्ड केलं होतं की सेक्युरिटी टाईट राहील, त्यांचं ड्युटीज आर शेड्युल्ड वगैरे जे काही असेल ते काहीच नाही, झिरो पर्सेंट इम्पॅक्ट आहे. काल सेम गोष्ट झाली गेली. मला अश्युअर केलं गेलं की तो जो रिलेटिव्ह आहे, जो मला थ्रेटन करतोय, तो बाहेर गेला कॅम्पसचा, पण बाहेर न जाता तो कॅज्युअलिटीमध्ये जाऊन माझ्या कलिगसोबत तिला धमकी देत होता. आणि सिमिलर इन्सिडेंट तिला सेम सांगितलं गेलं की साईन कर, जे मला सांगितलं गेलं की ट्रीटमेंट करणार नाही, सही कर, सेम तिला केलं गेलं. हे आठ दिवस आधी जर याच्यावर काहीतरी निर्णय घेतला गेला असता तर आज ही दुसऱ्यांदा वेळ नसती आली गेली. हे इन्स्टिट्यूट काहीच ॲक्शन घेत नाही आहे, त्याच्यामुळे आज हे सेकंड टाइम आम्ही बेअर करतोय आणि मला रोज मेंटली हॅरेस केलं जाते. मी मेंटल ट्रॉमामधून जे जाते, पण त्यासाठी इन्स्टिट्यूट काहीही एक ॲक्शन घेत नाही आहे.